रुबीना अन्सारी मॅडमनी फार चांगलं सांगितलं की शेती हा शेतकऱ्यांचा विषय नाही आहे. शेतीवर जो आघात होतो तो केवळ शेतकऱ्यावर होत नाही, तर या देशातल्या प्रत्येक नागरिकावर तो आघात होतो. फक्त एवढा आहे की तो आघात झाला तर शेतकरी सहन करतो, आमच्या देशातला प्रत्येक माणूस तो सहन करत नाही, हे दुःखाचं वाटतं. आणि म्हणून तो जो त्याचा आघात झालेला आहे, शेतीमालाला भाव नाही मिळाला किंवा शेतीमध्ये काहीतरी हवामान बदलामध्ये दुष्काळ आला तर शेवटी या देशातल्या संपूर्ण अर्थव्यवस्थेवर त्याचा परिणाम होतो, प्रत्येक नागरिकावर त्याचा परिणाम होतो.
शोला हूं भड़कने की गुजारिश नहीं करता, शोला हूं भड़कने की गुजारिश नहीं करता, सच मुंह से निकल जाता है, कोशिश नहीं करता.
त्या काळी किशोर तिवारी जे आहेत ते त्यांची पांढरकवड्याला संस्था होती आणि ते पण या संबंधाने नोंदी घ्यायचे आणि आमच्याकडे फॅक्स पाठवायचे की रोज किमान सहा सात आत्महत्या ॲव्हरेज ज्याला म्हणू आपण, सरासरी सहा सात आत्महत्या होत असायच्या. पुढे किशोर तिवारींना वसंतराव नाईक शेतकरी स्वावलंबन मिशनचं पद मिळालं आणि त्यांनी आत्महत्येची नोंद घेणं बंद केलं. पुढे सरकारच्या नोंदीमध्येही शेतकरी आत्महत्येची नोंद आकस्मिक अपघात किंवा आकस्मिक मृत्यू अशी व्हायला लागली. त्याच्यामुळे आपल्याला उगीचच भास होतोय की बाबा शेतकरी आत्महत्या कमी झाल्या की काय.
समाजकार्य महाविद्यालय कामठी व हृदय संस्था गडचिरोली या संस्थांच्या संयुक्त विद्यमाने कामठी येथील समाजकार्य महाविद्यालयात शाश्वत शेती, उपजीविका आणि हवामान बदल समाजकार्य दृष्टिकोन या विषयावरील दोन दिवसीय राष्ट्रीय सेमिनारचे उद्घाटन दैनिक सकाळचे कार्यकारी संपादक प्रमोद काळबांडे यांच्या हस्ते पार पडले. तर प्रमुख अतिथी म्हणून शेतकरी नेते अमिताभ पावडे, कविकुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठ रामटेक येथील सहयोगी प्राध्यापक डॉक्टर राजश्री मेश्राम, धरामित्र वर्धाचे संचालक तारक काटे, कृषी शास्त्रज्ञ त्रिलोक हजारे, हृदया संस्थेचे संचालक काशीनाथ देवगडे, समाजकार्य महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर रुबीना अन्सारी, सेमिनार समन्वयक डॉक्टर निशांत माटे, सहसमन्वयक प्राध्यापक आवेश खरणी शेख, डॉक्टर राष्ट्रपाल मेश्राम मंचावर उपस्थित होते. डॉक्टर रुबीना अन्सारी यांनी स्वागतपर भाषणातून सर्व पाहुण्यांचे स्वागत केले. प्रास्ताविक डॉक्टर निशांत माटे यांनी केले. संचालन डॉक्टर राष्ट्रपाल मेश्राम यांनी तर आभार प्राध्यापक आवेश खरणी शेख यांनी मानले. चर्चासत्रात विदर्भातील अनेक महाविद्यालयातील प्राध्यापक, संशोधक, कृषितज्ञ, शेतक यांसाठी लढणारे कार्यकर्ते, शेतकरी नेते, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शाश्वत शेती, उपजीविका आणि हवामान बदल समाजकार्य दृष्टिकोन या विषयावर पुढे बोलताना डॉक्टर पुरणचंद्र मेश्राम म्हणाले.
आणि म्हणून शेतीपुढे जे आव्हान आहे, हा शेतीपुढे जे आव्हान आहे त्या आव्हानाला काय उपाययोजना आहे त्यावर या ठिकाणी आपण चर्चा करणार आहोत. मग तो जमिनीचा ऱ्हास असेल, पाण्याची टंचाई असेल, जंगलतोड असेल, हवामान बदल असेल, दुष्काळ असेल, हे जे काही शेतीपुढे आव्हान आहे तर ह्या आव्हानाला मुकाबला करण्यासाठी आपल्याकडे कोणते सायंटिफिक मार्ग आहे, ते मार्ग या सेमिनारच्या रूपाने सांगण्यासाठी ऍक्च्युली आपण या सगळ्या सेमिनारचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. बाबासाहेबांनी पहिल्या संविधान परिषदेमध्ये म्हटलेलं होतं, देशाला स्वातंत्र्य मिळालं, आता वन मॅन वन व्हॅल्यू जर असेल तर या देशातल्या माणसांच्या हातामध्ये जे काही हजारो एकर जमिनी आहे, काही कुटुंबांकडे जे प्रॉपर्टी आहे, ही प्रॉपर्टी ही कोणीतरी सत्ताधाऱ्यांनी, राजा महाराजांनी त्याला दान दिली आहे, त्याला बक्षीस दिलेली आहे, त्यावरून तो जमीनदार झाला, त्यावरून तो बलुतेदार झाला. आता या ही जमीन जी आहे ही जमीन आपण आता त्यांच्याकडून घेतली पाहिजे. आणि म्हणून या देशातल्या सगळ्या मालमत्तेचं, जमिनीचं राष्ट्रीयकरण करा, हा पहिला मुद्दा बाबासाहेबांनी संविधान सभेमध्ये मांडला पाहिजे. या शेती हा राष्ट्राच्या मालमत्ता राष्ट्राच्या मालकीचा उद्योग असावा, वैयक्तिक मालमत्तेचा नाही. आणि आपण सगळ्यांनी मग एक सामूहिक शेती करावी अशा पद्धतीचा मुद्दा बाबासाहेब मांडला. अलीकडे काय झालं की प्रश्न आम्ही निर्माण करायचे आणि उपाय कोण शोधेल? तर उपाय देव शोधेल. देव आहे कशासाठी? फक्त म्हणजे बदलाय तो तो फक्त उपाय शोध उपाय सांगणार आहे. आम्ही प्रश्न निर्माण करायचे आणि उपाय त्यांनी सांगायचे. आम्ही पापा करायचे आणि स्वच्छता कोण करेल? कुंभमेळा करेल. सगळं आपण सगळ्या दुसऱ्याकडे सोपवून दिले, परंतु जे प्रश्न आम्ही निर्माण केले पाहिजे. भगवान गौतम बुद्ध म्हणतो की जर हे प्रश्न माणसाने निर्माण केले असतील तर ते प्रश्न सोडवण्याची जबाबदारी माणसाचीच आहे, ती तुम्ही देवावर देऊ नका. आम्ही प्रश्न आम्ही निर्माण करतो आणि ती सोडवण्याची जबाबदारी कोणत्या साधूवर, महात्म्यावर, देवावर टाकतो आणि त्यामुळे हे प्रश्न. आणि म्हणून हे प्रश्न जर तुम्ही निर्माण केले असतील, हे मानव निर्मित असतील तर त्याचा उपाय मानव निर्मित असला पाहिजे. आणि म्हणून हे सगळे शेतीचे जे प्रश्न आहेत ते तुमच्या आमच्या जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत, जीवनाचे प्रश्न आहेत, जीवन मरणाचे प्रश्न आहेत, अस्मितेचे प्रश्न आहेत. आणि म्हणून या प्रश्नावर चर्चा या ठिकाणी व्हावी. विविध विषयाचे एक्सपर्ट्स या ठिकाणी आले, आपण सगळे चर्चा करा, त्याच्यावर एक चांगले डॉक्युमेंट आपण या ठिकाणी तयार करू. आणि हे डॉक्युमेंट तयार झाल्यानंतर आमचे जे मूलभूत प्रश्न आहेत त्यावर मूलभूत उपाययोजना आम्ही शासनाकडे, पॉलिसी मेकरकडे आपण आपल्या महाविद्यालयाच्या रूपाने मांडू. आणि मला असं वाटतं की महाविद्यालयामध्ये केवळ आपण या ठिकाणी पदवी घेण्यासाठी आलेलो नाही. सोशल वर्क कॉलेजचे विद्यार्थी केवळ डिग्री घेण्यासाठी आलेले नाही, तर सोशल वर्क कॉलेजचे जे विद्यार्थी आहेत ते लोकांचे जे मूलभूत प्रश्न आहेत ते काय आहेत ते जाणून घेऊन त्यावर उत्तर कोणतं आहे ते उत्तर लोकांपुढे पोहोचायचं आणि ते त्याच्याबद्दल एक सायंटिफिक अशा पद्धतीचं त्यामध्ये शासनापुढे आपण त्या पद्धतीने प्रोजेक्ट सबमिट करायचं ही आपली जबाबदारी आहे. आणि ह्या जबाबदारी जबाबदारीनुसार आमचं महाविद्यालय या ठिकाणी काम करत आहे आणि ह्या सेमिनारच्या रूपाने आपण या ठिकाणी एक चांगली चर्चा या ठिकाणी घडवाल आणि एक शासनाला अलीकडच्या काळामध्ये जे काही शेतीचे जे प्रश्न आहेत, शेतीपुढे जे आव्हान आहे आणि सस्टेनेबल शेती हे जे मूल्य आहे, सस्टेनेबल शेती हे जे तत्व आहे, ही सक्सेस होण्यासाठी आमच्या काय उपाययोजना त्या सेमिनारच्या रूपाने आपण त्या सकसपणे शासनापुढे मांडाल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्या या सेमिनारला मी या ठिकाणी माझ्या शुभेच्छा देतो.
शोला हूं भड़कने की गुजारिश नहीं करता, शोला हूं भड़कने की गुजारिश नहीं करता, सच मुंह से निकल जाता है, कोशिश नहीं करता। गिरती हुई दीवार का गिरती हुई दीवार का औंधा जो लेके चढ़ते हुए सूरज की परस्तिश नहीं करता। माथे के पसीने पे ना महक आए जिससे वो खून मेरे रग में गर्दिश नहीं करता। और आखिरी शेर है, हमदर्दी है अहबाब। हमदर्दी हमदर्दी आप जानते हैं, अहबाब यानी मित्र। हमदर्दी अहबाब से डरता हूं मुजफ्फर, मुजफ्फर वारसी साहब का शेर कलाम है। हमदर्दी अहबाब से डरता हूं मुजफ्फर, मैं जख्म तो रखता हूं, नुमाइश नहीं करता। जब किसान एक दाना बोता है और एक हजार दाना उत्पादित करता है तो इस देश की संपत्ति कितने गुना बढ़ती है? एक हजार गुना। एक गुना यानी हंड्रेड परसेंट। एक गुना बढ़ा तो कितना ग्रोथ हो गया? और हजार गुना यदि बढ़ा होगा तो कितने गुना गुना ग्रोथ हो गई इस देश में? एक लाख परसेंट। आपको जो बताया जाता है शेयर बाजार में छह आठ परसेंट ग्रोथ नहीं, आपको गलत पढ़ाया गया है। इसलिए इसीलिए तो पूछा कि किसानी यदि पढ़ाई गई होती तो आपको पता चलता कि जो किसान आज आत्महत्या कर रहा है वो कब आत्महत्या कर रहा है, इस देश की संपत्ति एक लाख परसेंट से बढ़ाने के बाद। तो पहली बात आती है पॉपुलेशन की, जो आज डंका पिटा जा रहा है, हम लोग एक्सपोर्ट करेंगे, ट्रम्प साहब ने छब्बीस परसेंट टैक्स लगा दिया, आपके ऊपर टैरिफ लगा दिया। आप एक्सपोर्ट क्यों करना चाहते हैं? आप देसी बाजार में, जैसे मैंने बताया आपको कि तीन लाख परसेंट की संपत्ति की वृद्धि होने के बाद ये संपत्ति जब बाजार जाती है, बाजार में किसका राज है? तीन लोगों का राज है। पहला व्यापारी, दूसरा राजनीति, अच्छा हुआ आज कोई है नहीं, हम लोग खुल के बात कर सकते हैं, तो मेरे को भाषण बदलना पड़ा। और तीसरा प्रशासन। ये तीनों कृषि के बारे में अंगूठा छाप मानोगे नहीं मानोगे? इसलिए ये संपत्ति जब बाजार जाती है, इसके ऊपर यदि प्रॉफिट मिलेगा तो कैपिटल या पूंजी कितनी दूर होगी। लेकिन इन लोगों ने तीनों ने मिलकर नीतियां ऐसी बनाई है कि उसके ऊपर नुकसान होके किसान के ऊपर कर्ज ही आता। कितने सालों से किसानी कर रहा है मालूम है आपको? किसान सात हजार साल से, सात हजार साल से आज तक आए किसान के पास पूंजी का निर्माण होना ही नहीं चाहिए। इसलिए पहले धर्म ने और आज राजनीति ने और व्यापार ने कुछ नीतियां बनाई, और वो नीतियां जिस दिन आप लोगों को समझ में आएगी, आप विचार करोगे उसके ऊपर, तब आप सस्टेनेबिलिटी के बारे में बात।
विदर्भामध्ये शेतकरी आत्महत्या प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये होत्या. याचा अर्थ आता नाही आहे अशातला भाग नाही, आताही ते आहे, परंतु त्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रोज म्हणजे आत्महत्याग्रस्त विदर्भातले जे सर्वाधिक आत्महत्याग्रस्त सहा जिल्हे आहे, अकोला, बुलढाणा, वाशिम, अमरावती, यवतमाळ आणि वर्धा, या सहा जिल्ह्यामध्ये आत्महत्यांचं प्रचंड मोठं विदारक दृश्य होतं. आणि आमच्या न्यूज रूममध्ये रोज या आत्महत्यांच्या बातम्या आमचे ग्रामीण बातमीदार पाठवायचे. त्या काळी किशोर तिवारी जे आहेत त्यांची पांढरकवड्याला संस्था होती आणि ते पण या संबंधाने नोंदी घ्यायचे आणि आमच्याकडे फॅक्स पाठवायचे की रोज किमान सहा सात आत्महत्या ॲव्हरेज ज्याला म्हणू आपण, सरासरी सहा सात आत्महत्या होत असायच्या. पुढे किशोर तिवारींना वसंतराव नाईक शेतकरी स्वावलंबन मिशनचं पद मिळालं आणि त्यांनी आत्महत्येची नोंद घेणं बंद केलं. पुढे सरकारच्या नोंदीमध्येही शेतकरी आत्महत्येची नोंद आकस्मिक अपघात किंवा आकस्मिक मृत्यू अशी व्हायला लागली. त्याच्यामुळे आपल्याला उगीचच भास होतोय की बाबा शेतकरी आत्महत्या कमी झाल्या की काय, परंतु असं चित्र नाही आहे. गेल्या तेरा तारखेला बुलढाणा जिल्ह्यातल्या कैलास नागरेनी त्याच्या पंचक्रोशीतल्या चौदा गावांना खडकपूर्णा धरणातलं पाणी मिळत नाही, युवा शेतकरी होता, त्यांनी आत्महत्या केली. आणि याच महिन्यामध्ये आपण सामूहिक आत्महत्या जी झाली होती एकोणचाळीस वर्षापूर्वी, यवतमाळ जिल्ह्यातला एक शेतकरी ज्यांनी पवनार दत्तपूरला येऊन स्वतःच्या चार अपत्यांसह, तीन मुली आणि एका मुलासह आणि बायकोसह सामूहिक आत्महत्या केली होती.
त्याचाही सहवेदना दिवस याच महिन्यामध्ये झालेला आहे. कैलास नागरेंनी याच महिन्यामध्ये आत्महत्या केलेली आहे. याचा अर्थ या म्हणजे रोज आमच्याकडे आत्महत्यांच्या बातम्या येत आहेत. शेती प्रश्न हा अत्यंत बिकट आणि अत्यंत विदारक अशा अवस्थेमध्ये पोहोचलेला आहे आणि तो दिवसेंदिवस अधिक पोहोचणार हे नक्की आहे. म्हणजे याच्यावर कोणत्याही राजकीय नेत्याला, कोणत्याही सत्ताधारी व्यक्तीला आणि कुणालाही यावर चिंतन करण्याची, यावर उपाययोजना करण्याची तसदी घेण्याची गरज वाटत नाही. आता मी ज्या नरखेड तालुक्यातील सातगावमधून आलो, अक्षरशः चक्का जाम, म्हणजे बैलबंड्या जेव्हा रस्त्यावर लागायच्या, दोन्ही बाजूचे सगळं वाहन थांबायचे, ते चक्के जाम व्हायचे. आता चक्का जाम करण्यासाठी शेतकरी येत नाही. शेतकऱ्यांचाही नेतृत्वांवरचा त्या त्यावेळेस समोर आलेले नेतृत्व आहे त्यांच्यावरचा विश्वास होत आलेला आहे.
मातीत जन्मलो, मातीत जगतोय आणि मातीतच जाणार. खरं आहे? तुमच्या बाबतीत काय? तेच खरं आहे. आणि बरोबर म्हणूनच पावडे सरांनी प्रश्न केला होता की पैसा निर्माण, पैशाच्या निर्मितीचं केंद्र, पैशाचं निर्मितीचं केंद्र फक्त आणि फक्त माती आहे. मातीशिवाय पैसा कुठेच तयार होऊ शकत नाही. मातीच पैशाला तयार करतो आणि नंतर मल्टिप्लाय. एक एक्झाम्पल, चण्याच्या डाळीचं उदाहरण घ्या. चणा कुठे तयार झाला? आणि तुम्ही हॉटेलमध्ये जाऊन जेवढे काही पदार्थ खाता ते होतात कशापासून? त्यांचे रेट काय? जे रेट तुरीच्या डाळीचे, चण्याच्या डाळीचे राहतात ते रेट राहतात. मल्टिप्लाय कोणी केला? त्यांनी केला. प्रॉफिट कोणी मिळवला? त्यांनी केला. आणि झाला कुठे तयार? मातीमध्ये. आणि आज जो मातीमध्ये पैसा तयार करतो तो मातीमध्ये जातो आहे आणि जो बाकीचं सगळं करतो आहे तो वर. मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो आहे की आई जर निरोगी असेल तर बाळ निरोगी, मान्य बरोबर आहे की नाही? आणि जर माझी सॉईल निरोगी असेल तर आपण सगळे निरोगी राहू, अन्यथा नाही. What about the soil health? आजचा माझा विषय तो होता की मातीचं आरोग्य काय, कशाला म्हणायचं आरोग्य, कुठून सुरू होतं आरोग्याची सुरुवात. सस्टेनेबल म्हणजे शाश्वत विकास. विकास म्हणजे काय, कशाला म्हणायचं विकास? आज माझ्याकडे बायसिकल आहे आणि उद्या मोटरसायकल आहे, विकास झाला, बरोबर आहे. आणि सस्टेनेबल कशाला म्हणायचं? चिरकाल विकास, शाश्वत विकास कशाला म्हणायचं? की माझ्याकडली मोटरसायकल जाऊन कार जर आली किंवा मोटरसायकलच माझी कायम राहिली तर तो माझा विकास कायम राहिला. आणि जर समजा मोटरसायकल जाऊन जर माझ्याकडे सायकल येत असेल तर काय झालं? सस्टेनेबिलिटी
एक विषय हम लोग लेके चल रहे हैं कि एग्रीकल्चर हो चाहे लाइवलीहुड हो, all the subjects are related with social work, क्योंकि कहीं ना कहीं लोगों में अवेयरनेस लाने का काम कौन करता है? Social work. And that is why livelihood तो अभी इतना ज्यादा डिस्कशन डिस्कशन का इशू है सोशल वर्क में। तो हम लोगों ने इस विषय को ग्रास्प किया, सर के साथ बात की और कैसे हम सोशल वर्कर के तौर पर इस विषय में अपना योगदान दे सकते हैं, इसके लिए हम सर से चर्चा की और सर ने हमें जो आर्थिक सहयोग और जो बाकी भी हमको साधन उपलब्ध कराए हैं, उसके लिए मैं पहले तो उनका धन्यवाद करती हूँ।
हो रहा है, वातावरण में जो बदल हो रहा है, उसका क्या सामाजिक और आर्थिक असर ये खेतिहर लोगों पे हो रहा है, उसको भी हम लोग इसमें बात करेंगे. हमारे यहाँ वेस्ट बंगाल से तिथि रॉय रॉय आई, आई है, जो फिलहाल जर्नलिस्ट हैं. राजेश मालवीय सर आने वाले हैं, जिन्होंने वीडियो।
श्रोत्यांनो, शाश्वत शेती, उपजीविका आणि हवामान बदल समाजकार्य दृष्टिकोन या विषयावरील दोन दिवसीय राष्ट्रीय सेमिनारचा पहिला भाग आज तुम्ही बघितलात. उद्या बघा दुसरा भाग, पार्ट टू. ज्ञानवर्धक बातम्या बघण्यासाठी ईटी न्यूज चॅनलला लाईक, कमेंट आणि ज्या श्रोत्यांनी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी कृपया सबस्क्राईब करावे ही विनंती. धन्यवाद.